हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत तलाठी पदभरतीसाठी अखेरीस बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित असणारी एक हजार आठशे नऊ पदांसाठी जाहिराती जिल्हानिहाय प्रसिद्ध होत असून या जाहिरातीसाठी महत्त्वपूर्ण अशी माहिती आणि अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. तो म्हणजे तलाठी पदभरतीसाठी नेमकी वयोमर्यादा किती असेल, शैक्षणिक अर्हता कोणती असेल, या ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप कसे असेल किंवा अभ्यासक्रम काय असेल, यासाठी वेळ किती असेल, त्याच पद्धतीनं इतर सर्व महत्त्वपूर्ण बाबींचा या ठिकाणी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मेगा भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स आणि सविस्तर माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया सर्वप्रथम तलाठी या पदासाठी शैक्षणिक अर्हता काय आहे पाहूया. जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी अर्ज करणे कामी जाहिरात प्रसिद्धीचे दिवशी म्हणजेच अठ्ठावीस दोन दोन हजार एकोणवीस रोजी उमेदवाराने पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णता धारण करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मुंबई यांच्याकडील दिनांक एक जुलै दोन हजार दहाच्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. म्हणजेच तुम्ही कला, वाणिज्य, विज्ञान किंवा कोणत्याही शाखेतील या ठिकाणी पदवीधर असणं आवश्यक आहे. म्हणजेच तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण असणं गरजेचं आहे. शासन निर्णय माहिती तंत्रज्ञान साप्रवी क्रमांक मातस दोन हजार बारा प्रक्र दोनशे सत्याहत्तर एकोणचाळीस दिनांक चार दोन दोन हजार तेरामध्ये नमूद केल्यानुसार संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे, म्हणजेच एम एस सी I T. आणि आवश्यक नसेल तर काही काळजी करण्याचं कारण नाही. म्हणजे तुम्ही जर संगणक परीक्षा उत्तीर्ण नसाल तर अजिबात टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण नियुक्ती झाल्यापासून दोन वर्षाच्या आत तुम्ही संगणक प्रमाणपत्र किंवा परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. आरामात तुम्ही दोन वर्षाच्या आत नंतरसुद्धा ही परीक्षा उत्तीर्ण होऊ शकता. त्याचबरोबर मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. माध्यमिक शालांत परीक्षेत मराठी हिंदी विषयाचा समावेश नसल्यास निवड झालेल्या उमेदवारांना एतदर्थ मंडळाची मराठी हिंदी भाषा परीक्षा होणे उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. ही झाली शैक्षणिक अर्हता. अतिशय महत्त्वपूर्ण अशी खेळाडू उमेदवारासाठी आवश्यक अर्हता. यामध्ये बघा, खेळाडू हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, त्याला मराठी भाषेचे ज्ञान असावे. खेळाडूने इतर पदासाठी सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार आवश्यक असलेली किमान शैक्षणिक व इतर अर्हता प्राप्त केलेली असावी.
त्याचबरोबर क्रीडाविषयक प्रमाणपत्राची संबंधित विभागीय उपसंचालक क्रीडा व युवक कल्याण यांच्याकडील पडताळणी प्रमाणपत्र जोडणे बंधनकारक राहणार आहे. यासंबंधी शासन निर्णय आहे, ते शासन निर्णय पाहणंसुद्धा गरजेचं आहे. माजी सैनिक सैनिकांच्या अर्हतेबाबत पदवी परीक्षा ही पात्रता असलेल्या आणि तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरविलेल्या नसलेल्या पदांच्या बाबतीत पंधरा वर्ष सेवा झालेल्या माजी सैनिकांना एस एस सी उत्तीर्ण असल्याचे किंवा Indian Army Special Certificate Education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ते अशा पदांना अर्ज करू शकतात. म्हणजे दहावी पास असला तरीसुद्धा चालणार आहे. वयोमर्यादा महत्त्वाचा आहे पहा, जाहिरात प्रसिद्धीच्या दिवशी म्हणजे ही सर्व शैक्षणिक अर्हता असेल, वयोमर्यादा असेल, हे अठ्ठावीस दोन दोन हजार एकोणवीसच्या अगोदर पूर्ण असणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी वय किमान अठरा वर्षापेक्षा कमी आणि कमाल अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावं. मागासवर्गीय उमेदवारांसाठी किमान अठरा वर्षापेक्षा कमी आणि कमाल त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावं. तथापि उन्नत व प्रगत गटामध्ये क्रिमिलेयर म्हणजेच मोडणाऱ्या विजाव, बजब, बजक, बजड, विमाप्र, इमाव, एस ई बी सी आणि ई डब्ल्यू एस आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातील उमेदवारांना ही वयाची सवलत लागू राहणार नाही. म्हणजेच क्रिमिलेयर, नॉन क्रिमिलेयरमध्ये असेल तर या ठिकाणी ही वयाची सवलत लागू राहणार आहे. पदवीधारक अंशकालीन पदवीधरांसाठी पंचावन्न वर्ष कमाल वयोमर्यादा राहील. स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य सन एकोणीसशे एक्क्याण्णवचे जनगणना कर्मचारी व सन एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर निवडणूक कर्मचारी यांच्यासाठी कमाल वयोमर्यादा आहे पंचेचाळीस. खेळाडूंसाठी कमाल वयोमर्यादा आहे त्रेचाळीस वर्ष. अपंग उमेदवारांसाठी उच्चतम वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष इतकी राहणार आहे. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त पंचेचाळीस वर्ष, माजी सैनिक उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्षे सुविधा राहणार आहे, वयोमर्यादा राहणार आहे. परीक्षेचं स्वरूप अतिशय महत्त्वाचं, म्हणजे तलाठी या पदाकरिता जी परीक्षा होणार आहे या परीक्षेसाठी कोणते घटक असणार आहे आणि कोणत्या घटकावरती किती प्रश्न आणि किती गुण असणार आहे याविषयी माहिती या ठिकाणी पाहूया. परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगिक सूचना. तलाठी पद मराठी असणार आहेत पंचवीस प्रश्न, गुण असणार आहेत पन्नास. इंग्रजी पंचवीस प्रश्न, गुण पन्नास. सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न, गुण पन्नास. बौद्धिक चाचणी अंकगणित पंचवीस प्रश्न, गुण असणार आहेत पन्नास. एकूण प्रश्न झाले शंभर, गुण झाले दोनशे. परीक्षेचं स्वरूप पहा कसं असेल. लेखी परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक दोन गुण ठेवण्यात येतील, म्हणजेच एकूण चारशे गुणांची परीक्षा होणार आहे. सॉरी, शंभर प्रश्न असणार आहेत आणि दोनशे गुणांची ही परीक्षा होणार आहे. तलाठी पदासाठी अर्ज केलेल्या सादर केलेल्या उमेदवारांसाठी पदवी ही कमीत कमी अर्हता असल्याने सदर पदासाठी परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील. परंतु मराठी या विषयाचा प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे इयत्ता बारावीच्या दर्जाचा राहील. लेखी परीक्षेला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता म्हणजे बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नाकरता प्रत्येकी पन्नास गुण ठेवून दोनशे गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहेत. कोणत्याही प्रकारची मौखिक परीक्षा म्हणजे मुलाखत या तलाठी पदासाठी घेतली जाणार नाही. अतिशय महत्त्वाचं सर्व विद्यार्थ्यांसाठी, कोणत्याही प्रकारची मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार नाही. त्यामुळे या लेखी परीक्षेचा जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे अभ्यास कर कसा करता येईल त्या दृष्टीने अभ्यासाचं काटेकोरपणे नियोजन करून या ठिकाणी मराठी, इंग्रजी, त्याच पद्धतीनं गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान या विषयांचा अभ्यास सखोल करायला विसरू नका. उमेदवारांची निवड सूची तयार करण्यासाठी शासन परिपत्रक अन्वये कार्यवाही करण्यात येणार आहे. हे परिपत्रकसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे, ते तुम्ही या ठिकाणी सविस्तररित्या पाहू शकता. त्याचबरोबर उमेदवारांनी एकूण गुणांच्या पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. पंचेचाळीस टक्के गुण म्हणजे लक्षात ठेवा मित्रांनो, दोनशे गुणांपैकी तुम्हाला कमीत कमी नव्वद गुण मिळणं आवश्यक नव्हे तर अत्यावश्यकच आहे, तरच तुम्ही या पदासाठी पात्र ठराल. परीक्षेचा निकाल निवड सूची तयार करताना परीक्षेत ज्या उमेदवार उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवारांचा प्राधान्यक्रम हा महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासन निर्णय सामान्य प्रशासन तेरा सहा दोन हजार अठराच्या अन्वये लावला जाईल. परीक्षा शुल्क पहा, तलाठी पेसा क्षेत्राबाहेरील खुला प्रवर्ग पाचशे रुपये आणि राखीव प्रवर्ग किंवा मागास प्रवर्ग व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी तीनशे पन्नास रुपये. तलाठी पेसा क्षेत्रातील खुल्या प्रवर्गासाठी जागाच नसतात, त्यामुळे या ठिकाणी प शुल्काचा काही प्रश्नच येत नाही. राखीव प्रवर्गासाठी तीनशे पन्नास रुपये. माजी सैनिकांना परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही याची महत्त्वाची माहिती लक्षात घ्यायला विसरू नका. समांतर आरक्षणांतर्गत असलेल्या कोटातील पदांसाठी अटी आणि शर्तीसुद्धा आहेत. महिला आरक्षण असेल, माजी सैनिक असेल, पदवीधर असेल, अंशकालीन पदवीधर असेल, अतिउच्च गुणवत्ताधारक खेळाडू असेल, प्रकल्पग्रस्त उमेदवार असेल, भूकंपग्रस्त उमेदवार असेल, अपंग आरक्षण असेल, या सर्व आरक्षणाविषयी महत्त्वपूर्ण अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे, ती तुम्ही वाचून घ्यायला विसरू नका, कारण खूप मोठ्या प्रमाणावरती लांबीचा व्हिडिओ होत असल्याने कंटाळवाणा व्हिडिओ होऊ नये यासाठी या सर्व सूचना तुम्ही नंतर सविस्तर जाहिरातीमध्ये वाचू शकता. पदांच्या निवडीसाठी कार्यपद्धती, आवश्यक कागदपत्रे तसेच इतर महत्त्वाच्या अटी व शर्ती. उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, त्याच्याकडे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, म्हणजे डोमेसाईल आपण ज्याला म्हणतो किंवा रहिवासी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे.
तलाठी पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांसाठी अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास त्याचा जन्म महाराष्ट्र राज्यात झाला असल्याचा जन्मदाखला सादर करणे आवश्यक आहे. अशा प्रकरणात अधिवास प्रमाणपत्राची अट लागू राहणार नाही. सदर प्रशिक्षणार्थीकडे अधिवास प्रमाणपत्र तसेच जन्मतारखेचा दाखला उपलब्ध नसल्यास त्या प्रशिक्षणार्थीने आपला शाळा सोडल्याचा दाखला सादर करणे आवश्यक राहील. परंतु शाळा सोडल्याच्या दाखल्यामध्ये त्या परीक्षार्थीचा जन्म महाराष्ट्र राज्यात झाला असल्याची नोंद असणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. या सूचना तुम्ही काळजीपूर्वक वाचायला विसरू नका. लक्षात ठेवा, उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज करा. जे पदवीधारक असतील या पदवीधारक उमेदवारांनी अर्ज करायला विसरू नका. अतिशय चांगल्या प्रकारची सुवर्ण संधी आहे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, सर्वच विभागातील जाहिराती निघाल्यामुळे बऱ्याच अंशी आता तुम्ही पाहत असाल वनरक्षक आहे, कनिष्ठ लेखालिपिक आहे, F D C M clerk असतील, त्याच पद्धतीनं वाहन एस टी महामंडळातील वाहन चालक असेल, अधिकारी वर्गाची पदं असतील, या सर्व जाहिरात निघाल्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांची विभागणी होणार आहे. त्यामुळं गुणांची गुण मेरिटसुद्धा आहे खाली येण्यास मदत होणार आहे. त्यामुळे एकच भरती टार्गेट ठेवून चांगल्या प्रकारे अभ्यास करून नियोजनबद्ध आणि स्मार्ट अभ्यास करून या ठिकाणी या परीक्षेला सामोरं जायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याच पद्धतीने या भरतीविषयक काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.